बडनेरा मतदारसंघामध्ये मी महायुतीचा उमेदवार आहे रवी राणा यांचे वक्तव्य ज्या ठिकाणी तिन्ही पक्षाचे उमेदवार मजबूत आहेत त्या ठिकाणी उमेदवाराला थांबवल्याने पक्षाचे मोठे नुकसान होते भाजपने जो पण पंचवीस ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतचा प्रस्ताव दिला त्यासाठी अजित पवार यांनीसुद्धा स्वीकारला पाहिजे अजित पवार यांच्या उमेदवारांमध्ये जेवढा दम आहे तेवढे उमेदवार त्यांनी निवडणुकीमध्ये उतरवावेत भाजपचे जे मजबूत उमेदवार आहेत ते उतरतील दमदार उमेदवाराला थांबवणे म्हणजे महायुतीचं मोठं नुकसान आहे भाजपने ज्या पंचवीस जागा मागितल्या आहेत त्यामध्ये अमरावती शहर मतदारसंघ मागितला आहे बडनेरा मतदारसंघामध्ये माहितीचा उमेदवार मी आहे मी युवा स्वाभिमान पक्षाकडून लढणार असून माझे चिन्ह पाना आहे मला देवेंद्र फडणवीस यांनी हिरवी झेंडी दिली आहे मी महायुतीमध्ये माझ्या युवा स्वाभिमान पक्षासाठी पाच ते सहा जागा मागितल्या आहेत असे रवी राणा यावेळी म्हणाले युतीने जे आहेत ते सॉरी भाजपने मित्रपक्षांना प्रस्ताव दिलेला आहे की पंचवीस ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होणार आहेत विधानसभेमध्ये कसं पाहतात बिलकुल ज्या ठिकाणी दोन्ही तिन्ही पक्षाचे उमेदवार मजबूत आहे त्या ठिकाणी उमेदवाराला थांबवणे हे पक्षाचं मोठं नुकसान होते म्हणून पंचवीस ठिकाणी भाजपने जो प्रस्ताव दिला की मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे त्यासाठी अजितदादानीला स्वीकारलं पाहिजे अजितदादांच्या उमेदवारामध्ये जेवढा दम आहे त्यांनी उमेदवार उपरा उतराव ज्यांच्यामध्ये भाजपचे मजबूत उमेदवार आहेत ते उतरतील आणि मैत्रीपूर्व लढत लढून खऱ्या अर्थानं महायुतीचा जोही उमेदवार निवडून येईल तो महायुतीचाच फायदा होईल म्हणून दमदार उमेदवार थांबवण्यामध्ये महायुतीचं नुकसान करतो तो मैत्रीपूर्व लढतवरून प्रत्येक दुसरा की बडनेरामधलं तुम्ही आ... महायुतीकडनं तुम्ही निवडणूक लढणार असं तुम्ही म्हणताय भाजपने देखील या ठिकाणी दावा केल्या राष्ट्रपती राष्ट्रवादी तुम्हाला काय वाटते बंडेरामध्ये महायुत भाजपने पंचवीस जागा ज्या मागितल्या ते अमरावती शहर मतदारसंघ मागितलेला आहे आणि बाकी महाराष्ट्रामधले बाकीचे मतदारसंघ मागितले आहे बंडेरामध्ये महायुतीचा उमेदवार मी आहे मी युवा सयोगून पार्टीतर्फे लढणार आहे माझं चिन्ह पाना आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला हिरवी झेंडी दिलेली आहे आणि त्यानुसार महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्यांना त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे त्याला समर्थन दिलेलं आहे आणि पाच ते सहा जागा मी सुद्धा सुद्धा युवासन पार्टीच्या वतीने त्यांना मागितलेले आहे की महायुतीतर्फे युवासन पक्षाला पक्षालासुद्धा जागा द्या जेणेकरून महायुतीचे उमेदवार युवासन पार्टीवरही निवडून येतील आणि महायुतीचा त्याच्यामध्ये फायदा होईल